नमस्कार मित्रांनो, गेल्या काही वर्षांपासून आक्या बनसोडे आणि सिद्धार्थ वाघमारेमध्ये you dialogue कोणाचा यासाठी दोघांनी एकमेकाला चांगलं ट्रोल केलं आणि याचाच फायदा घेऊन अनेक असे इन्फ्लुएन्सर होते, त्यांनी आपली पोळी साधून घेतली. पण आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या सिद्धार्थ वाघमारेने झुकती बाजू घेतली आणि आक्यासाठी एक छान पोस्ट आपल्या इंस्टाग्राम अकाउंटच्या माध्यमातून शेअर केली. त्या पोस्टमधून त्याने आक्याला डायलॉगचा विषय आता थोडा बाजूला ठेवू, तू पण कोणाचा मुलगा आहे आणि भाऊ आहे आणि अशा परिस्थितीत तू बरा व्हावा हीच बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो आणि एवढी माणुसकी माझ्यात आहेच भावा, कॉम्पिटिशन करून परत मार्केट गाजू, अशी आक्यासाठी सिद्धार्थ वाघमारेने पोस्ट शेअर केली. ही पोस्ट करण्यावरून आक्याला मारहाण करण्यामध्ये सिद्ध्या वाघमारेचा कसलाही हात नसल्याचं आपल्याला दिसते. कितीही भांडण झाली तरी शेवटी सख्खे मित्र ते मित्रच असतात. त्यांच्यात काही कारणाने वाद जरी निर्माण झाला असला तरी वाईट क्षणी ते वाद बाजूला ठेवून ते एकमेकांच्या पाठीशी उभे आहेत, हे सिद्ध्याने आता संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिले. सिद्धार्थ वाघमारेने ही पोस्ट शेअर केल्यानंतर त्याच्या त्या पोस्टला अनेक कमेंट आल्यात आणि सर्वांनी त्याचं कौतुक केलंय. आक्या तू बरा हो आणि त्याच्यानंतर आपण दोघं मिळून पुन्हा कॉम्पिटिशन करू आणि मार्केट गाजू अशी पोस्ट केली असली तरी कुठे ना कुठे या संपूर्ण प्रकरणाला आता विश्रांती भेटणार आहे. सिद्धार्थ वाघमारेने आक्यासाठी जी पोस्ट केली त्यातून सिद्ध्याचे आणि आक्याचे दोघांचे चाहते पण अतिशय आनंदी झालेत. तुम्हाला सिद्ध्याने घेतलेल्या या निर्णयाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.